मित्रांनो, आज शनिवार आहे आणि शनिवारी मी आलो आहे देवाला. मंदिर आहे सोलापूर स्टेशन रोडला आणि शनिदेवाच्या मंदिरामध्ये इथे अनेक लोक, शनिवारची खूप मोठी गर्दी असते इथे. आणि इथे तेल, त्याचबरोबर इथे शनिदेवाला चढवण्यासाठी सर्व काही इथं तुम्हाला भेटतं.
त्याला काय देतो का आई बाप काय तर दे.
त्याचबरोबर तुम्ही इथे पुढे आलात तर इथं काही देव तुम्हाला दिसतील. इथं लोक भक्तिभावाने तेल चढवताना दिसतात. तर इथे गणपती आणि देवीचा सुद्धा फोटो आहे. त्याचबरोबर इथे दत्तात्रय आणि इथे अनेक रूप तुम्हाला पाहायला भेटतील. मंदिर प्रशस्त आहे, शनिदेवाचं मंदिर. आणि हे तुम्ही पाहू शकता शनिदेवाचं मंदिर, किती सुंदर असं मंदिर आहे. तर शनिवार आहे, शनिदेवाचं मंदिराचं दर्शन तुम्ही नक्की घ्या. इथे मीठ आणि काळी तीळ, त्याचबरोबर खडी साखर इथं चढवलं जातं. त्याचबरोबर इथं भंडारा, कुंकू आणि अष्टगंध इथं ठेवण्यात आलेला आहे. इथे अनेक एक सिद्धरामेश्वर देवस्थानचं एक मंदिर अजून आपल्याला पाहायला भेटतं. इथं अनेक लिंग तुम्हाला इथं पाहायला भेटतील, शिवलिंग. तर इथं शिवलिंगाचं जे काही मंदिर आहे त्या मंदिराला सुद्धा तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं मंदिर आहे हे. शनिदेवाचं मंदिर मंदिर तुम्ही पाहू शकता, शनिदेवाची मूर्ती आणि हे मंदिराबाहेरचा प्रशस्त वातावरण.
श्री अडकेश्वर लिंग मंदिर इथे तुम्ही पाहू शकता. अडुसष्ट लिंगापैकी एकविसावे लिंग आणि बावीसावे लिंग लिंग म्हणजे श्री त्रिपुरेश्वर लिंग इथे आहे. सोलापूर सिद्धरामेश्वराचं हे एकविसावे आणि बावीसावे लिंग तुम्हाला सोलापूरमध्ये स्टेशनच्या जवळ इथं तुम्हाला पाहायला भेटतं. आणि हा मंदिर तुम्हाला मी दाखवलं, तर ह्या मंदिरामध्ये वाटतं. तर अशाच प्रकारे शनिवारच्या हा सं शनी मंदिर तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शनिदेव.